नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता मंजिरीने सगळं सत्य रायासमोर आणलेलं असतं. त्यामुळे आता राया तिला म्हणत असतो की तू हे सगळं का केलंस? तर तेव्हा मात्र आता तो तिच्याशी बोलण्यासाठी पुढे जातो. तर तेव्हा त्यानंतर दोघांच्या जी काही लग्नगाठ बांधलेली असते निकीची आणि रायाची, ती मात्र सुटल्या जाते. त्यामुळे निकीचा खूपच संताप होतो. दुसरीकडे मात्र राया तिला तेच तेच समजावत असतो, परंतु मंजिरी म्हणते तू माझ्यापासून हे सत्य लपून ठेवलं ना, पण शेवटी मला हे सत्य कळलंच. आणि ते कसं कळलं मात्र आता हे मंजिरी सांगू लागते. देवाजवळ ती विठुरायाजवळ यातनं मार्ग काढ असं सांगत असताना तिच्या पुढे एक चिठ्ठी आली आणि त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं होतं की मंजिरी, तुझ्या टेम्पोने अण्णाचा खून झालेला आहे. आणि ही चिठ्ठी मात्र अबोलीने दिलेली होती सखीच्या हातामध्ये. तेव्हा मात्र मंजिरीने वाचली नव्हती, परंतु ती नंतर आता तिला भेटली आणि तुला वाचवण्यासाठी राया हे सगळं लग्न वगैरे करतो आहे हे त्या चिठ्ठीत लिहिलेलं होतं. दुसरीकडे मात्र निकी लग्नाचा हट्ट धरते तेव्हा जीजी अक्का म्हणते हे सगळं राया आणि मंजिरीला वाचवण्यासाठी केलं होतं, पण आता मंजिरीने स्वतःला अटक करून दिली आहे, त्यामुळे आता तुझ्याशी लग्न करण्याचा विषयच येत नाही. पण दुसरीकडे लगेचच आता इकडे राया म्हणू लागतो पण जीजी अक्का आपल्याला असं करता येणार नाही. त्यामुळे आता इकडे निकी खूप खुश होते की राया माझ्याशी लग्न करणार, परंतु आता जीजी अक्केला त्याचं वागणंच कळत नाही आणि त्यामुळे ती कन्फ्यूज होते. दुसरीकडे आता राया मात्र फारच टेन्शनमध्ये येतो. इकडे आता मंजिरीला पोलीस घेऊन जातात तर राया मात्र तिच्या मागोमाग निघून जातो. त्यामुळे आता निकी तिथेच बसते आणि तिथं असलेलं सामान सगळं फेकू लागते. आणि आता रायाने मात्र तिच्याबरोबर लग्न करण्यासाठी आपला निर्णय बदललेला असतो. दुसरीकडे मात्र आता मंजिरीला जेलमध्ये टाकण्यात येतं तेव्हा मात्र जय म्हणतो झाली का तुझ्या मनाचं समाधान? तेव्हा मंजिरी म्हणते हो झालं ना, कारण तुझ्यासोबत लग्न करून अडकण्यापेक्षा मी इथं आत अडकलेलं मला केव्हाही मंजूर आहे आणि मीच काय कुठलीही मुलगी तुझ्यासोबत लग्न करून तिचं आयुष्य खराब व्हावं अशी माझी इच्छा नाही. तेव्हा जय रागातच म्हणतो आता इथं जे काय तुझं खातिरदारी करायची आहे ना ती मी बघतो आणि ती कशी करायची ना ते आता तू बघच. डाळीचं पाणी आणि कोंड्याची भाकर खाऊन तुला कशी अक्कल ठिकाणावर आणतो की नाही ते तू आता बघच. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की राया म्हणतो मी काही करल, जीवाचं रान करल, पण तुला यातून बाहेर काढेल. दुसरीकडे राया अबोलीला घडलेली सगळी घटना सांगतो तेव्हा अबोली फोनवर रायाला सांगते की पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये असं आलं होतं की अण्णांनी त्या दिवशी खूप दारू पिली होती, म्हणजे त्यांच्या शरीरात अल्कोहोल भेटलं. तेव्हा राया म्हणतो हे कसं शक्य आहे, डॉक्टरनी तर त्यांना सगळं बंद करायला लावलं होतं. तेव्हा अबोली म्हणते मग यामध्ये नक्कीच काहीतरी गोंधळ आहे आणि तू तो शोधून काढ. त्यामुळे राया आता मनाशी ठरवतो की नक्कीच यामागे दुसरं कोणीतरी आहे आणि हे सगळं कोणीतरी मुद्दाम केलं आहे आणि त्याला मी शोधून काढणार हे मात्र तो आता ठरवतो. जीजी अक्का सुद्धा आता रायाला साथ देण्याचे ठरवते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा.